बिडकिन पोलीस ठाण्यात महिला कर्मचाऱ्यांवर हल्ला, कायदा व सुव्यवस्थेला दिले आवाहन. नमस्कार, आपण बघत आहात A one C I D news, आवाज जनतेचा. छत्रपती संभाजीनगर बिडकिन पोलीस ठाण्यात महिला कर्मचारी समीना अहमद शेख कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आपल्या कर्तव्यात व्यस्त होत्या. संशयित आरोपीसोबत आलेल्या रजिया रियाज शेख, राहणार बिडकिन, तालुका पैठण या महिलेने चौदा जुलै रोजी अचानक पी एस ओ रूममध्ये घुसून महिला कर्मचारी समीना शेख यांच्यावर हल्ला केला. तू मला काय बोललीस असे उद्देशून शिवीगाळ व गालावर चापट मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. मारहाण शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार हे प्रकरण दाबण्याकरिता राजकीय नेत्यांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना न जुमानता पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करून शासकीय कामात अडथळा, मारहाण व कर्मचाऱ्यांचा अवमान केल्याप्रकरणी विविध कलमांतर्गत महिलेस ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आलाय. बिडकिन पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांच्या कक्षात कर्मचाऱ्यावर हल्ला होत असेल तर पोलीस डिपार्टमेंटसाठी अतिशय दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. कर्मचाऱ्यांवर झालेल्या घटनेमुळे प्रभारी अधिकारी यांचे समाजकंटकांवर नियंत्रण नसल्याचे दिसून येते. मानवी हक्कांचे रक्षणकर्तेच सुरक्षित नाहीत तर आम जनतेच्या सुरक्षेचे काय, असा प्रश्न उपस्थित होत असून सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. कायदा व सुव्यवस्थेचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या पोलीस ठाण्यात येऊन कर्मचाऱ्यावर हात टाकणे एक प्रकारे सुव्यवस्थेला आव्हानच म्हणावे लागेल. यामागे नक्कीच कोणाचा तरी हात असल्याचा अंदाज पीडित पोलीस महिला कर्मचारी यांनी वर्तवला आहे. मारहाण झालेल्या घटनेचे कारण अद्याप उघड झाले नसून अधिक तपास बिडकिन पोलीस करत आहेत. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.